गुत्तेदार हंगरगे आशिष मार्फत मातंग समाजाच्या स्मशानभूमीतील चालू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या शेडचे काम तात्काळ बंद करून भविष्यात होणारी जीवितहानी टाळण्याची मागणी. उदगीर अण्णाभाऊ साठे नगर किल्ला येथील मातंग समाजाने स्मशानभूमीसाठी फुले नगर येथील भागात जमीन खरेदी केली. त्या जमिनीवर एकोणीस लाख वीस हजार रुपयाचे दोन शेड बांधण्याचे काम चालू आहे. ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचे चालू आहे. शेड उभारण्यासाठी जे पिल्लर थांबविण्यात येत आहे ते पिल्लर लाकडाने ढकलल्याने पडत आहेत. जे निकृष्ट दर्जाचे शेडचे बांधकाम करण्यात येत आहेत त्यामुळे भविष्यात हे शेड कोसळून जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. शेडसाठी जे पिल्लर थांबविण्यात येत आहेत त्या पिल्लरमध्ये रिंग घालून सळई बांधण्यात आलेली नसून कमी प्रमाणात सिमेंट वापरले आहे. रेतीऐवजी सिलकोट वापरले असल्याने हे पिल्लर कमकुवत होत असून भविष्यात कोसळण्याची शक्यता आहे. निकृष्ट दर्जाचे शेडचे होणारे काम त्वरित थांबवून भविष्यात होणारी जीवितहानी टाळण्याची विनंती मुख्याधिकारी नगर परिषद उदगीर यांना रुपेंद्र अर्जुनराव चव्हाण यांनी निवेदन देऊन केलेली आहे. जर हे काम तात्काळ बंद नाही केल्यास उपोषण करण्याचा इशारा निवेदनात दिलेला आहे.